नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला आजीबाईच्या बटव्यातले उपयुक्त असे किचनचे 40 किचन टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, सकाळी सकाळी 10 मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते व चेहरा चमकदार दिसतो. नंबर 2, दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. नंबर 3, खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. नंबर 4, तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. नंबर 5, हिरवी वेलची उकाळून प्यायल्याने ताप बरा होतो. नंबर 6, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर 7, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा. नंबर 8, पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. नंबर 9, पपई दह्यात मिसळून केसाला लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होते. नंबर 10, जायफळ तुपामध्ये उगाळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप लागते. नंबर 11, डास चावल्यावर त्यावर कोरफड लावल्याने आराम मिळतो. नंबर 12, जिरे रात्रभर पाण्यात भिजून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होते. नंबर 13, एक ग्लास पाण्यात थोडा थोडा सोडा मिसळून पिल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. नंबर 14, दातामध्ये किडा लागल्यास रात्री दातामध्ये हिंग दाबून झोपल्यास किडा स्वतः बाहेर पडतो. नंबर 15, पाठदुखी असेल तर खोबरेल तेलाने लसूण मिसळून पाठीची मालिश करा. नंबर 16, साजूक तूप कोमट करून नाकात थेंब टाका, घोरणं बंद होईल. नंबर 17, केसाची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसाची लांबी दुप्पट वेगाने वाढते. नंबर 18, भाजलेल्या ठिकाणी लगेच कोरफडीचा गर लावावा, याने आग कमी होऊन फोड न येता त्वचा पूर्ववत होते. नंबर 19, संत्र्याची साले फेकण्याऐवजी वाळवून जाळल्यास डास पळून जातात. नंबर 20, मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याने वजन कमी होते. नंबर 21, दिवसातून 3 वेळा गरम पाणी पिण्याने 99% आजारापासून सहज वाचवता येते. खूप गरम पाणी पिऊ नये. नंबर 22, खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिनाच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. नंबर 23, झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे चांगली झोप येण्यास मदत होईल.
नंबर 24, आंब्याचे पान खा, अपचन मुखदुर्गंधी जाते. नंबर 25, 3 महिने गाजराचा रस सलग 15 दिवस प्या, कोणताही कॅन्सर होणार नाही. नंबर 26, पेरूचे पान खा, विसरणं होत नाही, स्मरणशक्ती वाढते, दात दुखत नाही. नंबर 27, उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. याशिवाय पाणी पिल्यानंतर लगेच वाकू नये, श्वासाच्या नळीत जाऊन पाणी जाऊ शकतं. नंबर 28, किडनी स्टोनची समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे. असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते. नंबर 29, चक्कर येऊ लागल्यास एक छोटी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. नंबर 30, पालक हा असा पदार्थ आहे की पालक खाल्ल्यामुळे घसा आणि फुफ्फुसांचा आजार बरा होतो. नंबर 31, हसण्याने मेंदूचा ताण कमी होतो, म्हणून माणसाने नेहमी हसत आणि आनंदी राहावे. नंबर 32, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यामुळे अनिमिया होत नाही. नंबर 33, आंबा खाल्ल्यामुळे आपले हृदय मजबूत होते, तसेच त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा होतात आणि भूक वाढते. नंबर 34, नाश्त्याला आहारामध्ये गोड पदार्थाचे सेवन कमी ठेवावे, यामुळे डायबिटीसचा त्रास होत नाही. नंबर 35, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. नंबर 36, रोज रात्री झोपताना बेंबीत बदामाचे तेल घाला, मेंदू तीक्ष्ण होतो आणि मेंदूचे आरोग्य सुधारते. नंबर 37, दररोज एक आल्याचा तुकडा चघळल्याने विविध विकारापासून बचाव होतो. नंबर 38, ओठ काळे पडले असतील तर रात्री झोपताना ओठांना दही लावा. काही दिवस हा उपाय केल्याने ओठ मुलायम आणि गुलाबी होतील. नंबर 39, दररोज भिजवलेले काळे मनुके खाल्ल्याने स्त्रियांची प्रजनन शक्ती वाढते, तसेच रक्तातील हिमोग्लोबिन ही सुधारते. नंबर 40, रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास अगोदर एक ग्लास कोमट पाणी पिल्याने किडनीचे कार्य सुधारते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.